श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञा's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. प्रेग्नन्सीमधला नववा महिना सुरू आहे आणि मी आता आलेले आहे माहेरामध्ये. माहेरामध्ये येऊन आठ दहा दिवस झालेले आहेत. आता वाट बघते की कधी एकदाची डिलिव्हरी होईल आणि मोकळी होईल. आणि खूप गरमी आहे, पाऊसही पडत आहे. माझं माहेर आहे बीड जिल्ह्यातलं, तर आम्ही बीडला आलेलो आहोत. दहा जूनला आरुषचा बड्डे आहे, म्हणजे उद्या माझ्या आरुषचा बड्डे आहे आणि दहा जूनला त्याच्या शाळाही उघडणार आहेत. पण डिलिव्हरी नसल्यामुळे आम्ही काही जाऊ शकत नाहीत. एक दोन महिने आता आम्ही इथेच राहणार आहोत. तर मी तुम्हाला माझं माहेरामधलं घर दाखवते.
दुसरं काय ऑप्शन नाही.
दुसरं काही ऑप्शन नाही. हो बरोबर. तर चला मी तुम्हाला माझं माहेरातलं घर दाखवते आणि छोटे छोटे एक क्लिप शेअर करते, जे दिवसभरामधले मी थोडेफार रुटीन करते. जेव्हा आपण आईकडे येतो तेव्हा आपण काहीच काम करत नसतो आणि मीही काहीच काम करत नाही.
नाही करत.
तर
माझ्या आई आल्या ना थोडं थोडं काम करते, तितकं काही करतच नाही, सगळं आजीलाच करावं लागते.
हा
काल आम्ही दोघांनी ना खूप काम केलं होतं.
हो, आरुष बोलायला लागलाय खूप आता. आरुष माझा सहा वर्षाचा पूर्ण होणार आहे आणि सातव्या वर्षामध्ये आरुष माझा पदार्पण करणार आहे. जेव्हा आरुष झाला तेव्हा धोंड्याचा महिना होता आणि एकादशीच्या दिवशी माझा आरुष झाला होता. आता पाहूयात, मला तीन जुलै तारीख दिलेली आहे. जूनच्या एंडिंगपर्यंत डिलिव्हरी होईल असं वाटतंय, होप्स आहेत, पण पाहूयात आता. तर हे आहे माझं माहेरामधलं घर, श्री समर्थ. आम्ही सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत, त्यामुळे माझ्या पप्पांनी जेव्हा घर बांधलं तेव्हा घरावरतीही नाव श्री समर्थच दिलं. दोन हजार आठला ह्या घराचं बांधकाम झालं होतं आणि आता थोडंसं रिनोव्हेशन केले. खूप कष्टाने हे घर उभा केलेलं आहे माझ्या मम्मी पप्पांनी. तर आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे झाडांची पाने आणि फुले खाली पडतात. तर आई इथे माझे झाडून काढते आणि माझ्या पप्पांचा सकाळचा टायमिंग असतो ऑफिसला जायचा, तर माझ्या पप्पांची गडबड सुरू झालेली आहे. आणि हा आहे आमच्या समोरचा एरिया जो माझा माहेरामधला आहे. तर शेजारी वगैरे आहेत आणि सर्वजण संध्याकाळी आम्ही इथे बसत असतो.
माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, आन माझे माहेर पंढरी.
आपल्याला जर कोणतीही गोष्ट शिकायची असेल तर वेळेचं आणि वयाचं बंधन नसतं. आवड असेल तर सवड मिळते असं म्हणतात. अगदी तसंच माझ्या पप्पांचं आहे. माझ्या पप्पांना पहिल्यापासून पेटी शिकण्याची खूप आवड होती, परंतु माझ्या पप्पांना तेव्हा खूप कामं होती, ऑफिस होते, माझ्या पप्पांना वेगवेगळ्या ठिकाणी दौऱ्याला जावं लागायचं, त्यामुळे माझ्या पप्पांची ही आवड मागे पडली होती. पण आता रिटायरमेंटला आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी ठरवलेलं आहे की मला पेटी शिकायची आणि ते खूप छान असे अभंग बसवतात. दिवसभर माझे पप्पा ऑफिसला जातात, दौरे करतात आणि संध्याकाळी आवर्जून पेटीच्या क्लासला जातात. आणि माझे पप्पा खूप छान पेटी शिकलेले आहेत. एक दिवस मी तुम्हाला माझ्या पप्पांचा पूर्ण अभंग नक्कीच ऐकवेल. तर हा आहे हॉल. आत्ताच पप्पांनी आणि त्यांनी फर्निचरचं आणि कलरिंगचं काम केलेलं आहे, त्यामुळे हॉलला एक वेगळाच लुक आलेला आहे. एक दोन तीन महिन्यापूर्वी माझ्या पप्पांनी हे पूर्ण फर्निचरचं काम केलेलं आहे आणि यामध्ये खूप मोठासुद्धा अनुभव आलेला आहे, पण तो मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की हिंमतच नाही तो अनुभव सांगण्याची. तर चला मी तुम्हाला पुढे दाखवते. तर इथं आहे किचन. तर आमचं देवघर तुम्हाला दाखवते माझ्या मम्मी पप्पांचं. तर हे माझं माहेरामधलं देवघर आहे आणि हे देव मी चौथीला होते, म्हणजे दोन हजार चारपासूनचे केंद्रामधून घेतलेले हे देव आहेत. आणि माझ्या मम्मींना दररोज सकाळी उठले की तिला देवपूजा केल्याशिवाय तिच्या दिवसाची सुरुवात होत नाही. ती चहासुद्धा नंतर घेते, परंतु आधी ती देवपूजा करते. तर माझ्या मम्मीची खूप प्रशस्त असते देवपूजा असते आणि आईचा हा गुण माझ्यात आलेला आहे. आज आहे दहा जून, माझ्या आरुषचा बड्डे. माझा आरुष आज सहा वर्षाचा पूर्ण होईल आणि सातव्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहे. बड्डे असलं की मुलांचं एकच असतं की केक आणा आणि गिफ्ट आणा. तर माझ्या पप्पांनी त्याच्यासाठी रिमोटची गाडी आणली आणि सर्व मुलं त्या रिमोटच्या गाडीसोबत खेळत होते. तर ही आहे माझी मम्मी, तुम्ही पाहू शकता माझ्या मम्मीनं छान काठापदराची साडी घातलेली आहे. आणि मला एक दोन भाऊ आहेत, एक बी एस सी नर्सिंग करतो आणि एक फार्मसीला आहे, म्हणजे फार्मसी त्याचं कंप्लीट झालेलं आहे. आता आरुषची बड्डेची तयारी सुरू झालेली आहे. इथं केक आणलेला आहे माझ्या भावाने. माझ्या भाऊ माझ्या व्हिडिओमध्ये आला नाही, मी तुम्हाला त्याला गपचूप दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर सगळेजण इथं आलेले आहेत. तुम्ही बघताय ज्योती आलेली आहे, माझी फ्रेंड, तुम्हाला माहीतच आहे. आणि तिच्या शेजारी आहे तर तीसुद्धा माझी मैत्रीण आहे अर्चना, परंतु नात्याने ती माझी आता वहिनी लागते, म्हणजे आरुषची मामी लागते. तर तिनेसुद्धा माझे डोहाळे खूप छान पुरवलेले आहेत. तिचासुद्धा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर संध्याकाळी हॉलचा जो लुक आहे तर तो अप्रतिम दिसत होता. आणि माझ्या पप्पांची इच्छा होती की जेव्हा फर्निचर होईल तेव्हा आरुषचा बड्डे इथेच करायचा आहे. आणि माझ्या पप्पांचं ही एक इच्छा पूर्ण झाली म्हणायला हरकत नाही. तर ही माझी आहे मैत्रीण ज्योती. ऑलरेडी मी तिचा डोहाळे जेवणामधला माझा एक व्हिडिओ आहे तर तो तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर तिचा वेदचं आजारी आहे, त्याला सलाईन लावायचं आहे, पण तरी देखील ती आली आणि तिला जायचं आहे म्हणून मी सुद्धा लवकर बड्डे केला. तर ही आहे आमची दुसरी मैत्रीण अर्चना, म्हणजे मामी आरुषची. तिचा मुलगा आहे कानू. तर हिनेसुद्धा माझे खूप छान डोहाळे पुरवले. याचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
त्यानंतर माझ्या मम्मीनी ऑप्शन केलं आरुषचं आणि असेच आम्ही सगळेजण पाच जणींनी ऑप्शन केलेलं आहे आरुषचं. आणि मुलं खूप खोडकर असतात, पण मुलाशिवायसुद्धा बड्डे करण्यामध्ये मजा नाही. माझ्या पप्पांना वाटत होतं की हॉटेलला जाऊन बड्डे करावा, परंतु आम्ही हॉटेलला जेवायला गेलो आणि बड्डे मात्र घरी साजरे केला. समोसे वगैरे आणले होता, केक आणला होता. तर आम्ही सर्वजणांनी आरुषचा बड्डे घरी साजरे केला. आता मला नववा महिना सुरू आहे, तर तुम्ही बघताय माझं पोट कसं आलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी मी आरुषचं ऑप्शन केलं. आम्ही पाच जणींनी येऊन आरुषचं ऑप्शन केलं. एक काकू आहे तर त्या थोड्या उशिरा आल्या, तोपर्यंत आम्ही ऑप्शन करून घेतलं, कारण की ज्योतीला जाण्याची घाई होती. मी ऑप्शन करेपर्यंत त्या काकूही आल्या, म्हणजे आम्ही ताटही खाली ठेवलं नव्हतं. असं पाच जणींनी येऊन आरुषचं ऑप्शन केलं. आणि किलबिल परिवार आल्याशिवाय खरंच घराला शोभा येत नाही. धिंगाणा मस्ती करतात, परंतु त्याशिवाय बड्डेही सेलिब्रेशन होत नसतो.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday, dear Aarush. Happy birthday to you.
त्यानंतर प्रत्येकाने आरुषला केक खाऊ घातला. सगळ्यात पहिले केक माझ्या पप्पांनी खाऊ घातला. त्यानंतर मुलांची किलबिल चालूच होती आणि अशा पद्धतीने घरच्या घरी छोटासा बड्डे सेलिब्रेशन झालेला आहे. समोसे आणले होते आणि केक, तर मुलांना केक आवडतो, त्यामुळे सगळा केक मुलांनी संपवून टाकला. आम्हाला थोडाही खायला भेटलाच नाही. तर अशा पद्धतीने घरच्या घरी छोट्या पद्धतीने माझ्या आरुषचा बड्डे सेलिब्रेशन झाला आणि मी तुम्हाला माझं माहेरचं घरसुद्धा दाखवलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाज मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.